ओम श्री सिद्धभैरवाय नमः. बघा, संगतीचा महिमा. एकदा काय झालं, नारदाला एकानं विचारलं का म्हण बुवा संताचा महिमा कसा काय संगतीचा. म्हण आता असं कर, तिकडे एक सरड्या आहे, त्या सरड्याला जाऊन विचार. झाडाच्या कुपाटीवर सरडा बसेल होता, त्याला विचारलं म्हण बाबा संताच्या संगतीचा महिमा कसा काय. तो सरडा मरून गेला. मग तो नारदापाशी गेला, तो सरडा मेला म्हण. मग जाऊन म्हण पोपटाला विचार संताच्या संगतीचा महिमा कसा काय. तो पोपटही मेला. मग राजाला एकुलतं एक मुलगं झालं होतं आणि त्यांनी सांगितलं त्या मुलाला जाऊन विचार. हा म्हण, तो सरड्या होता बेवारस, पोपट होता बेवारस, राजाचं मुलगं मेलं म्हणजे मा जाम काम करील. नाही तुला काय करायचं, जायचं करी तू. आणि तो गेला, त्या मुलाला विचारलं, म्हण महाराज काय सांगू म्हण, पहिल्या जन्मात मला सरड्याचा जन्म होता, मला संताची संगत मिळाली. दुसऱ्या जन्मात मला पोपटाचा जन्म मिळाला, तिथेही मला संताची संगत मिळाली आणि मला राजाच्या घरी जन्म मिळाला. बघा, संगत कर्णासारखा शूरवीर जगात नव्हता, दानशूर कर्ण. संगत कोणाची मिळाली? धृतराष्ट्र, दुर्योधन, दुशासन, त्याचा मातेरा झाला. बघा, लोखंड आहे, अग्नी, अग्नी जगात सगळ्यात तेजस्वी असेल तर अग्नी. पण ज्या वेळेला अग्नीमध्ये लोखंड घालतात, लोखंड तापवतात आणि मग तो लोहार काय करतो, त्याला घन मारतो. बघा, लोखंडाची संगत मिळते कोणाला? अग्नीला. अग्नीला फटके खावा लागतात. सोनं सगळ्यात महाग वस्तू सोनं आहे आणि ते ज्या वेळेला सोनं अग्नीत घालतात त्याला फटके मिळतात. ज्या वेळेला चांदी असती तिलाही फटके मिळतात. म्हणजे अग्नीसारखं तेजस्वी नाही, पण काय होतं, संगतीचे परिणाम ते भोगावे लागतात. म्हणून जीवनामध्ये सत्संगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, विषय तिमिर नावडो, विषय सर्वदा नावडो सर्वदा. तर आजपर्यंत जगामध्ये जेवढं घडलंय आणि आज घडू राहिलंय, दोन वस्तू एकत्र केल्या त्याचं काय होतं, पाणी. दोन वस्तू एकत्र केल्या तर स्फोट होतो.
अन्न विरुद्ध अन्न जर पोटात गेलं तर काय होतो? आजार होतो. म्हणून विरुद्ध अन्न, विषम अन्न, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, विषम ऋतू तयार झाला का आजार येतो. म्हणून जीवनामध्ये संगतीला महत्त्व आहे. म्हणून संगत कोणाची धरायची, देव कशा काय करायचे, देवापाशी आपण ज्या वेळा जातो, संतापाशी जातो, त्यावेळेला आपले विचार बदलले जातात आणि विचार बदलले का आपले दुष्परिणाम आपले होते नाही. म्हणून भगवंताचं स्मरण करा. म्हणून आपलं खेडचं भैरवनाथ देवस्थान आहे, आपलं कुळदैवत आहे आणि तिथं जर आलो आपलं मन स्थिर होतं, शांत होतं. आपल्या देवाऱ्यात आहे. दररोज सकाळ संध्याकाळ त्याची पूजा करा, स्वतःही करा आणि मुलाबाळांनाही त्याचं वळण लावा. सुसंस्कारी कुटुंब बनवा आणि आपल्या जीवनाचा विकास करावा. जय भैरवनाथ.